सदरच्या बैठकीमध्ये जे आमचं ठरलेलं आहे ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या आमच्या मागण्या आहेत, मुख्य मागण्या.
मराठा क्रांती मोर्चाचा समन्वय गेल्या अनेक वर्षापासून या चळवळीमध्ये आम्ही सक्रिय आहोत आणि ठाम झालेले की आम्हाला फसवा आरक्षण नकोय. जे 13% आणि 12% आरक्षण जाहीर झालं. हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज के जय. अरे
म्हणता देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा.
आजच्या बैठकीमध्ये प्रामुख्याने हे ठरलं आहे की येत्या निवडणुकीमध्ये मराठा समाजाच्या मागण्यांना बगलबच्चे देणाऱ्या प्रत्येक राजकीय पक्षाला मराठ्यांची ताकद आम्ही ह्या येत्या निवडणुकीमध्ये दाखवून देणार आहोत. कारण प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये मराठ्यांची संख्या बहुल असूनसुद्धा कुठल्याही राजकीय पक्षाने ठाण्यातली स्पेसिफिकली मराठ्यांच्या प्रश्नांना आजपर्यंत सोडवलेले नाही आहेत. त्यामध्ये आम्ही आमच्या ठाणे जिल्ह्यातल्या प्रत्येक मराठ्यापर्यंत आम्ही पोहोचणार आहोत आणि त्यांना मराठा समाजाची जी ताकद आहे ती त्यांना समजून सांगून या येत्या निवडणुकीमध्ये मराठा समाज मराठा पॅटर्न ठाण्यामध्ये कसा राबवेल याच्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहोत.
येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्व राजकीय पक्षांना मराठा समाजाची ताकद दिसेल. आतापर्यंत मराठ्यांनी सगळ्या राजकीय पक्षांसाठी काम केलं, पण आता मराठा हा स्वतःसाठी काम करेल आणि कुठलाही पॅटर्न चालणार नाही. फक्त आता ठाणे महानगरपालिकेच्या 4 विधानसभा क्षेत्रामध्ये मराठा पॅटर्न चालेल.